का त्याच्या घरी भूत होतं काय? होतं का तिथं? याशू, भूत पाहिली का? केवढा होता? एवढा मोठा होता ना? हो. जेवण केली?
गेला तू गेला.
आकादाच्या घरी बकऱ्या होत्या का? केवढ्या होत्या? एवढ्याल्या नव्हत्या एवढ्याल्या. इकडं पाय बाई, हे बघ एवढ्याल्या बकऱ्या त्याच्या घरी. हो, एवढ्याल्या एवढ्याल्या आत नाही का? त्याच्या घरी बाई पाहुणे होते ना? बस बघा, पाहिली का? केवढ्या होत्या? भूतही होत. हो, तुला भूत दिसलं असेल ना? भूत पाहिली का बाई? अशी भूत पाहिली? केवढं भूत होत? केव्हा एवढं? तुझी तुझ्या पप्पांना मटण आणलं ना? हा, लपवून ठेवलीस ना? तेव्हा एवढी मटण आणली पप्पानं. तेव्हा एव्हा एवढी मटण आणलं नाही बाबा. मला नाही दिली. काऊन नाही दिली मला? काऊन नाही दिली? तेव्हा एवढी मटण तू मला नाही दिली. तू कमी नाही आज. तू भूत पाले गेली होती. चंदन, पाय रे ना कशी शिवा देत आहे? मस्त शिवा देते मला. तुझ्या मम्मीला नाही भेट ना, तुझ्या पप्पाला नाही भेट. तू भे ना, तू भे, मी नाही भेट. म्हणजे भूत येते आता आकाशाच्या घरून. आकाश, बकरी आहेत का रे तुमच्या घरी? एवढ्याल्या एवढ्याल्या बकरी आहेत. तू पाहिली का बाई? कुठं पाहिली? हो का? तुले मारला? कुठं मारला? इथं मारला? इथं मारला का? इथं कोणाकडे गेला? जाऊ दे ना, मला काय करायचं आहे?
गेला.
मला काहीच करायचं नाही. गेला तर जाऊ दे. हो, गेलं. याशवी हुशार आहेस ना? झालं का बाई? कुठे ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. भूताने.
आता कुठे चालली? शाळेत चालली? भूतपाल चालली? कोणाकडे आहे? लाते ना मारले? इकडे पाहत बोल ना, इकडे पाहत. कशी मारली, कशी मारली बाई? हे लात मारली का हे वाले? हो, पुन्हा मार बरं हे वाले लात. अच्छा अच्छा. आकादाच्या घरी जाऊ नको. हो, बकरी आहे, भूत आहे. हो हो, भूत राहते. हळू बोल, हळू. जाऊ नको. मारते. चुप राह म्हणते. चुप. येते मारते. नाही का? अशी तुझी का अशी इकडं पाय. अशी कर. अशी. चाल. नको जाऊ, नको जाऊ म्हणलं ना. कुठे कुठं आहे ग? कुठं आहे? इकडे केलं. बघ, पप्पाले बाबाले सांग बरं, बडे पप्पाले. बडे पप्पा भूत आहे म्हणा. असं करा बाई.